रमाई आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मोदी आवाज, यशवंतराव चव्हाण या सर्व घरकुल योजनेचे 1 ते 1.5 वर्षापासून थकीत हप्ते वितरित करण्यात यावे. जल जीवन योजनेची कामे लवकर मार्गी लावण्यासाठी शासनाने ठोक पाऊल उचलावे. यासाठी ग्रामसंसद रोशनगाव येथील उपसरपंच कृष्णा खरात यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील शेकडो नागरिक बदनापूर पंचायत समिती कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसले. बदनापूर प्रतिनिधी संजय भुजाळ.
तेव्हापासून पेंटिंग बिल आहे. गावातील असो, तालुक्यातील असो, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, तसेच मोदी आवास योजना, हे काम पेंटिंग असल्यामुळं यांचे 15-15 दिवसाला इंजिनियर बदलते, 2-2 महिने अधिकारी सुट्टीवर असते, दुसरा आला तर त्यांचं काही लक्ष राहत नाही. त्यामुळं आम्ही तोंडी सांगलं, लेखी सांगलं, शेवट आंदोलन केले, कदरून कदरून शेवटी आम्ही पर्याय सामान्य जनतेसाठी उपोषणचा घेतलेला आहे. आणि उपोषणचा एकच पर्याय यामुळे घेतला की आमचं काही हो, पण आम्ही न्याय मिळाल्याशिवाय इथून उठणार नाही.
आपल्या ग्रामपंचायतमार्फत किती घरकुल मंजूर झाले?
आमच्या ग्रामपंचायतमार्फत 200 ते 250 घरकुल सध्या मंजूर झालेले आहे. त्यात पहिले हप्ते 99% वितरित झालेले आहे आणि काही टक्के लोक राहिले, 10% लोक राहिलेले आहेत.
हं. हां. दुसरा हप्ता. बांधकाम म्हणजे पूर्ण झालेलं आहे का कमी आहे?
बांधकाम 90% लोकांचं कंप्लीट झालं, ते बी 1 वर्ष झालं कंप्लीट होऊन.
आपले हप्ते पडले?
त्यामुळंच बसलो ना मी, पडले नाही म्हणूनच.
आपलं म्हणजे शासनावर रोष आहे का लोकप्रतिनिधीवर रोष आहे?
आता सगळ्यावरच रोष आहे आमचा, प्रशासनावर पण आहे, लोकप्रतिनिधीनं पण लक्ष द्यायला पाहिजे.
तरी पण. हं.
आम्हाला कोणत्या पक्षाहून घेणं नाही, आमदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, खासदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, आपल्या जालन्याचे जे पालकमंत्री त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे.
जलजीवन मिशन अंतर्गतचे जे कामं चालू आहे ते कुठपर्यंत पूर्ण झाले?
ते काम पेंटी विस्कळीत पडलं ना आमचं, पाणी थेंब नाही. आता आमच्या विहिरीला पाणी उपसा होऊ लागलं, त्यामुळं गाव मोठं आहे सर्कलचं आमचं, आणि रमजानचा महिना असल्यामुळं पाणी पिण्याच्या पाण्याची खूप त्रास आहे आता, लांबून आणणं लागू लागलं महिलांना.
हं.
त्यामुळं आमचं जे पेंटिंग काम आहे ते जलजीवन इंजिनियर असेल, पाणी पुरवठा अधिकारी असेल, हे आमचं प्रश्नमार्गी लावायला तयार नाही.
हं.
लेखी त्यांना पण लेखी निवेदन दिलं. आम्ही जयकुमार गोरे आपलं मंत्री, पंचायत राज मंत्री यांना सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे.
हं. हं. त्यांची काही प्रतिक्रिया?
त्यांची प्रतिक्रिया.